श्री स्वामी समर्थ. तर आज आहे संकष्टी चतुर्दशी. तर संकष्टी संकष्टी दिवशी आपण गणपती बाप्पांना अभिषेक कसा घालावा हे मी तुम्हाला व्हिडिओ बनवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता तुम्ही नक्की पाहावा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आपण अक्षदा टाकून घ्यायच्या आहे. तर त्यानंतर आपण गणपती बाप्पांना त्याच्यावर स्थापना करायचं आहे. त्यानंतर आपण स्वच्छ पाण्याचा म्हणजेच पाण्याने अभिषेक करायचा आहे. ओम गं गणपते नमः, ओम गं गणपते नमः, ओम गं गणपते नमः, ओम गं गणपते नमः, ओम गं गणपते नमः. तर आपण पाण्याने आधी स्वच्छ हे करून घ्यायचं आहे. गणपती बाप्पांना स्नान घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण पंचामृत जे आहे त्या पंचामृताने आपण गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा आहे. ओम गं गणपते नमः, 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 ओम गं गणपते नमः. त्यानंतर पाण्याने घालायचं आहे. ओम गं गणपते नमः, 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 ओम गण गणपते नमः, ओम गं गणपते नमः. त्यानंतर आपण गणपती बाप्पांना स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. गणपती बाप्पांना पुसून घ्यायचं आहे. तर दर संकष्टी संकष्टीच्या वेळेस आपण अशी ही सेवा करायची असते. आणि त्यानंतर आपण स्वच्छ वस्त्र अंथरून घ्यायचं आहे आणि त्यावर अक्षदा टाकून घ्यायचं आहे. नंतर अक्षदाला खूप महत्त्व आहे. अक्षदा हे अक्षदा अक्षदांना खूप महत्त्व आहे, म्हणून आपण अक्षदा ठेवायच्या आहेत आणि त्यावर आपल्या गणपती बाप्पांना स्थित करायचं आहे. तर नंतर मग आपण चंदनाने आपण ओम गं गणपते नमः चंदनम समर्पयामि, ओम श्रीखंडम चंदनम समर्पयामि. मग त्यानंतर आपण कुंकुम हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. ओम गं गणपते नमः कुंकुमं समर्पयामि, ओम गं गणपते नमः. आपण हे असं करायचं आहे. त्यानंतर आपण गणपती बाप्पाला आपण यथाविधी यथाविधी आपण त्यांना त्यांना जास्वंदाचं फूल आवडते म्हणून आपण फूल जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे. पुष्पम समर्पयामी. तर आवर्जून आपल्याला एकवीस दुर्वांची ही जुडी व्हायची आहे. तर ही एकवीस एकवीस दुर्वांची जुडी व्हायची आहे दुर्वांची. तर हे दुर्वा आपण गणपती बाप्पांना व्हायच्या असतात दर संकष्टीला. जो संकष्टी करतो त्याने ही दुर्वा आपण गण गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे हे जे दुर्वा जे आहे तर ते दुर्वा आपण हे जे दुर्वा आहे तर त्या दुर्वा आपण अर्पण केल्यामुळे आपल्याला इच्छित फलप्राप्ती होते, म्हणून आपण दुर्वांचं समर्पण करायचं आहे. त्यानंतर मग आपण गणपती बाप्पांचे तुम्ही व्यंकटेश स्तोत्र म्हणू शकता.
तर आपण गणपती बाप्पांचे गणेश अथर्वशीर्ष हे एकवीस किंवा एक वेळा किंवा आपल्या यथाशक्तीने किती पण वेळा म्हणू शकतो. तर ह्या दिवशी आपण जी पूजा करतो ती फलप्राप्ती होते, म्हणून आपण गणेश अथर्वशीर्षाचे पठण करायचे आहे.
असेल तर आपण गणपती बाप्पांचे रोज जे रोज रोजचे जे बारा नावांचं आहे ते ते आपण म्हणू शकतो. आपण गणपती बाप्पांना आज फळांचा नैवेद्य ठेवायचा आहे, कारण उपवासाच्या दिवशी आपण फलाहार घेऊ शकतो, म्हणून आपण फळांचं फळांचा नैवेद्य हे करू शकतो आपण. तर तुम्हाला जर गणेश स्तोत्र येत नसेल तर आपण नुसतं वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा एवढं सुद्धा म्हणू शकतो. त्यानंतर आपण दिवा लावून घ्यायचा आहे. दिव्याने आपण हा शुद्ध तुपा तुपाचा दिवा लावायचा आहे. त्या धुपा तुपाने आपण ओम गं गणपते नमः, ओम गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया म्हणून आपण असं हा दिवा लावून घ्यायचा आहे. दिव्याने ओवळून दीपम धूपम समर्पयामी. त्यानंतर आपण धूप आपण लावायचा आहे. धूपम समर्पयामी. आपण असं धूप धूप दीपाला हे करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण गणपती बाप्पांचे जे गणेश स्तोत्र आहे ते म्हणून म्हणून घ्यायचं आहे. ओम गणेशाय नमः, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, साष्टांग नमन हे माझ्या गौरीपुत्र विनायका, भक्तांनी स्मरावे नित्य आयुकर्म साधिता. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गजवक्र ते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नाव ते, सातवे विघ्न राजेंद्र, आठवे द्युतवर्ण ते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन. देव नाव अशी बारा तीन संध्या म्हणे नर, विघ्न भीती नसे त्या प्रभूस. तो सर्व सिद्धी विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थाला मिळे धन, पुत्रार्थाला मिळे पुत्र, मोक्षार्थाला मिळे गती. जपता गणपती स्तोत्र सामासी हे फळ एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धीना संशय. नारदाने रचिले झाले संपूर्ण सूत्रे, श्रीधराने मराठीत पठ्यन अनुवेदले. श्री गणेश स्तोत्रम संपूर्णम. जय श्री गणेशाय नमः. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. या आपली आजची सेवा ही झालेली आहे. तर आपण ही अशी सेवा करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर रात्री.
रात्री जो चंद्रोदयाची वेळ आहे ती आजची सव्वा आठची आहे. तर तुम्ही आठ वाजून अठरा मिनिटाने काहीतरी आहे, तर त्यावेळेला आपण त्यावेळेला गणपती बाप्पांची आरती करून नंतर आपण घरातले सात्विक भोजन जे की आपण तयार करतो ते आपण नैवेद्य दाखवून आपण जेवण करून हा उपवास सोडायचा आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझा जर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.